लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एखाद्या संस्थेतील चाळीस वर्षाच्या अखंड सेवेनंतर जो सेवानिवृत्तीचा क्षण येतो तो अतिशय भावनिक करणारा असतो. महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील अग्रगण्य शिक्षण संस्था नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या पेठे विद्यालयातून मुख्याध्यापक या पदावरून नुकतेच कैलास पाटील सर हे सेवानिवृत्त झाले आहे. त्यांचा सेवापूर्ती सोहळा हा नाशिक शहरातील श्री नाशिक दरबार या हॉटेलमध्ये मोठ्या थाटात संपन्न झाला. शिक्षक ते मुख्याध्यापक असा प्रवास राहिलेल्या कैलास पाटील यांच्या चित्रफितीने उलगडलेला कार्यकाळ पाहताना सर्वांचेच डोळे पाणावले. सेवानिवृत्त कैलास पाटील उर्फ अण्णा यांनी आपल्या शैक्षणिक जीवनातील असंख्य पैलूच्या माध्यमातून भविष्यातील विद्यार्थ्यांची जडणघडण करण्यासाठी मोठी पराकाष्ठा केली. शिक्षक ते मुख्याध्यापक त्यांचा हा प्रवास थक्क करणारा होता. दरम्यान या सर्व नेत्रदीपक सोहळ्याचे आयोजन व्यवस्थापन श्री नाशिक दरबार हॉटेलच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. उत्तम सेवा, सुग्रास भोजन यामुळे सोहळ्यास अधिकच रंगत आली. यावेळी बापूसाहेब चव्हाण, नितीन पाटील, भाऊसाहेब नेहरे यांनी निवृत्त मुख्याध्यापक कैलास पाटील यांच्या शिक्षक ते मुख्याध्यापक या प्रवासातील आठवणींना उजाळा देत श्री नाशिक दरबारनं केलेल्या उत्तम व्यवस्थापनाबद्दल श्री नाशिक दरबार हॉटेलच्या टीमचे विशेष कौतुक केले.
मी शिवचरित्रकार भाऊसाहेब नेहरे. आज पेठे विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय कैलासजी पाटील सर यांच्या सेवापूर्ती समारंभाचा अतिशय देखणा सोहळा आज या ठिकाणी साजरा केला गेला. या हॉटेलचे मालक, युवा उद्योजक, आमचे मार्गदर्शक, आमचे मोठे बंधू आदरणीय विशालजी कदम, त्याचप्रमाणे अमोलजी कदम यांनी परिश्रमातून या हॉटेल उभं केलेलं आहे. खरं तर हे नाशिककरांसाठी अतिशय सुंदर असं खवय्या म्हणून संपूर्ण पंचकृषीमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये ख्याती असणारं हे हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये जो जो येतो तो मजेशीर आनंदाने आपल्या कुटुंबासमवेत बाहेर जात असतो.
या ठिकाणी कैलासजी पाटील सर यांच्या सेवापूर्ती समारंभासाठी शैक्षणिक, सामाजिक, राजनैतिक अशा विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती त्यांनी लावलेली आहे. आणि जेवणाच्या बाबतीत जर म्हणाल तर महाराष्ट्रीयन खवय्या कसा असतो याचं अतिशय रसवंत आणि त्याचप्रमाणे स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था या ठिकाणी अमोल दादा, त्याचप्रमाणे विशाल दादा यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या असणारा संपूर्ण कर्मचारी वृंद यांनी अतिशय छान पद्धतीने इथं सेवा दिलेली आहे.
कैलास पाटील सरांचा जे पेठे हायस्कूल म्हणून मुख्याध्यापक म्हणून निवृत्त होत आहेत, त्या सेवापूर्तीच्या सोहळ्यासाठी म्हणून आम्ही इथं सगळे जमलेलो आहोत. आत या सेवेच्या कालावधीमध्ये अतिशय उत्तम काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या भावी आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो, शुभेच्छा चिंतितो. या निमित्तानं <clears throat> जे उपस्थित आहेत <clears throat> त्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रमाचं आयोजन नाशिक दरबार ह्या हॉटेलमध्ये करण्यात आलेलं आहे. म्हसरूळ आणि आडगाव लिंक रोडला असलेलं हे हॉटेल अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचं हॉटेल असून इथं अतिशय रुचकर अशा प्रकारचं जे स्वादिष्ट पदार्थ जे आहेत ते बनवलेले आहेत. भोजनाची व्यवस्था आणि राहण्याची आणि इथं जमण्याची जी व्यवस्था आहे ती अतिशय प्रशस्त आहे. आम्हा सगळ्यांना या भोजनाचा आनंद घेत असताना खरोखरच आनंद वाटला. कार्यक्रमाचे जे आयोजक संयोजक जे आहेत ते त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
नमस्कार, मी नितीन पाटील. आज आम्ही इथं जमलेलो आहोत के आर पाटील सरांचा अ, सेवापूर्ती समारंभ असल्यामुळे. अतिशय उत्तुंग असं व्यक्ती व्यक्तिमत्व. सरांनी भरपूर वर्ष या ठिका क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे आणि आपण बघू शकतात की भरपूर लोक त्यांना या ठिकाणी भेटायला आलेले आहेत. त्या निमित्ताने इथून पुढे त्यांचं जीवन अ, आरोग्यदायी, सुख समृद्धीने भरलेलं असावं असं अशी अ, देवाला विनंती.
कैलास पाटील यांच्या सेवानिवृत्त सोहळ्याकरता नाशिक शहरातील सर्व शिक्षण संस्थांमधील मान्यवरांसोबतच इतर क्षेत्रातील दिग्गजांची खास उपस्थिती होती. यावेळी सर्वांच्याच तोंडून श्री नाशिक दरबार हॉटेलचे विशेष कौतुक होत होते. या सोहळ्यासाठी हॉटेल श्री नाशिक दरबारचे मालक आणि नाशिक जिल्ह्यातील ज्येष्ठ समाजसेवक विशाल कदम यांनी विशेष मेहनत घेतली. त्याचबरोबर या सोहळ्यासाठी अभियंता नारायण पवार, शालिग्राम वाघ, अनिकेत पगार, सविता पगार, राजेंद्र शिंदे, माजी नगरसेवक शाहू खैरे, नंदुशेठ पाटील, प्रमोद व्यवहारे, संजय अहिरराव, गिरीश नातू, दिलीप पवार, भूषण पाटील, संजय कदम, प्रकाश सुकेनकर, नंदू मोरे आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. त्याचबरोबर राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रातील दिग्गजांची खास उपस्थिती होती. यावेळी सत्कारमूर्ती कैलास पाटील यांच्या पत्नी लता पाटील, चिरंजीव रोहित पाटील, सून संपदा पाटील, लेक अमृता पाटील, जावाई नितीन पाटील, कल्पना वावळे, सोनाली पवार यांची देखील खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.